प्रभाग क्रमांक एकोणावीस मधील सामनगाव पॉलिटेक्निक रोड परिसरातील रस्त्यांची दुरावस्था सध्या गंभीर बनली असून दोन महिन्यांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे रस्त्यावर मोठमोठे खड्डे झालेत. या ठिकाणी पाण्याचं तळ साचलंय. विशेषतः औटे मळा या ठिकाणी कुबेरेश्वर महादेव मंदिर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं असून नागरिकांना वाहतुकीदरम्यान मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. पाण्यामुळे रस्त्याची अवस्था चिखलयुक्त बनली आहे. परिणामी शाळकरी मुलं, महिला, ज्येष्ठ नागरिक यांचे हाल होत आहेत. परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी स्थानिक माजी नगरसेवक कान्हैया साळवे यांनी स्वतः भेट देऊन पाहणी केली. त्यानंतर त्यांनी तात्काळ नाशिक महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना घटनास्थळी बोलावून परिस्थिती समजावून सांगितली. अधिकाऱ्यांनी दोन दिवसांच्या आत साचलेलं पाणी बाहेर काढण्याची हमी दिली असून मात्र दोन दिवसांमध्ये जर पाणी काढलं गेलं नाही तर मी स्वतः त्या पाण्यात उपोषणाला बसेल, असा इशारा माजी नगरसेवक साळवे यांनी दिलाय. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यावेळी बबलू खेडकर, रूपक चव्हाणके, हरीश औटे, नरेश औटे, कैलास भागवत, संदीप वाघ, विशाल सोनवणे, मनोहर आंधळे, सचिन धात्रक, शरद अरिंगळे, प्रकाश हिंगणे, संदीप सोनवणे, बापू सोनवणे यांचा समावेश होता.
संचालिका सुचित्रा महेंद्र कोरडे. आमच्या क्लासेस समोर आहे ना, खूप पाणी साचलेलं आहे. मुलं मुलं पडतात, रस्ता क्रॉसिंगला त्रासेस होतो. आम्हाला पण घरासमोर डास वगैरे खूप चावतात. छोटे छोटे मुलं इथं खेळतात. आहे तुम्ही या समस्येवर काहीतरी पर्याय काढा. आणि आम्हाला इथे स्पीड ब्रेकरची सुद्धा खूप गरज आहे. लहान लहान मुलं इथं खेळतात, त्यांना रस्ता क्रॉस करताना पण वृद्ध माणसं त्यांना पण त्रास होत असतो. एवढी कृपया करून आमची विनंती तुम्ही मान्य करा.
माझं नाव विक्की सेलूकर. गेल्या इथं मी माझा जन्म घेतला आहे सामनगाव रोडचा, सेलूकर माळा. आज अं, पावसाळा चालू झाला आहे. पावसाळा चालू झाला असताना प्रशासनाचं भागावर अजि ल- अजिबात लक्ष नाही आहे. माजी नगरसेवक असो, कुणी असो, आमचे माजी नगरसेवक कन्हैयाजी साळवे यांनी सकाळपासून, म्हणजे काल पण आले होते, त्यांनी काल बघितलं काय परिस्थिती आहे, त्यांच्या लक्षात आली. त्यांनी प्रशासनाचे जे अधिकारी वर्ग आहे, कर्मचारी वर्ग आहे, यांना त्यांनी समोर परिस्थिती दाखवून दिली. तरी पण अजून ते प्रशासन एवढं ढिम्म आहे का त्यांनी आज पण काय म्हणत्या इथं आले नाही, कुणी आले नाही. प्रशासनाचे प्रशासन, नगरपालिकेचे कर्मचारी म्हणा, कोणी म्हणा, वर्ग म्हणा. आणि ही परिस्थिती म्हणजे प्रभागामधली मर्यादित नाही, पुऱ्या नाशिकमध्ये अशीच परिस्थिती आहे. रस्त्यावर जागोजागी खड्डे झालेले. सामान्य माणूस अं, फक्त कर भरण्यासाठीच आहे का? हे प्रशासनाचं काम नाही का?
प्रशासन हे जे सामान्य माणूस आहे यांच्या जीवावर चालतं.
नमस्कार, माझं नाव रूपक सुनील चव्हाणके. मी राहिलो इथं शिवसमर्थ अपार्टमेंटमध्येच आहे. आपण या पाण्याचा प्रश्न भरपूर दिवसापासून मार्गी लावायचा चालू आहे, पण ते काही प्रशासनाला आपण भरपूर वेळोवेळी सांगून त्यांनी काही ते मनावर घेतलेलं नाही. तसेच आमचे कन्हैया भाऊ साळवे, भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक, यांनी भरपूर दिवसापासून प्रशासनाला तिथं पाटील साहेब असतील, विविध साहेबांना ते भेटले, त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला, पण ते काही काम आजपर्यंत मार्गी लागलेले नाही. आज आम्ही अक्षरशः सर्व नागरिक रस्त्यावर उतरून या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी विनंती करतोय प्रशासनाला. स्वतः नगरसेवक सुद्धा इथं आहे, ते बी वेळोवेळी बघताय का काय हाल चालले माणसांचे. इथं मंदिर आहे, इथे क्लासेस आहे, परत जिम आहे, इथं परत दुकानं वगैरे, सर्वांना खूप त्रास होतोय. इथं अक्षरशः लेडीजच्या गाड्या वगैरे दोन तीन वेळेस ऍक्सिडेंट बी चालूच आहे. तसंच इथं अक्षरशः आता घरात पाणी घुसेल अशी परिस्थिती झालेली. आता याच्यावर काय करावा का आम्ही आता इथं रस्त्यावरच बसून राहू, हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे.
गेल्या दोन महिन्यापासून सतत पाऊस चालू आहे नाशिक शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये. पण त्या सामनगाव रोडला सिन्नर फाट्याच्या इथनं अं, पेट्रोल पंप ते पूर्ण सामनगाव रोड पूर्ण खड्ड्याचं साम्राज्य झालेलं आहे. जागजागी पाण्याचे डबके साचलेले आहे. गेल्या अनेक दिवसापासून मी प्रशासनाला जागा करतोय की साहेब, इथं अशी अशी परिस्थिती झाली आहे की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेज आहे, त्यानंतर रेल्वे सुरक्षा बलाचं ट्रेनिंग सेंटर आहे. हजारो लाखो लोक इथनं रोज वावरता आणि इथे अशी परिस्थिती झाली आहे की इथे रोज दिवसातनं दोन ते तीन अपघात हम- हमखास होता आणि आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना अतिशय अ, अवघड झालेलं आहे. त्यांच्या दुकानावर सुद्धा गिऱ्हाईक जाण्याची मुश्किल झालेलं आहे. कारण ते कोणी थांबू शकत नाही अशी एवढी वाईट परिस्थिती असताना वेळोवेळी प्रशासनाला सांगून सुद्धा प्रशासन एकच टप्पा देतोय, माणसं पाठवता, काहीतरी मन समाधान करतात, टाकटूक काम करून निघून जाता. परंतु हे काम असं आहे की प्रॉपर काम केलं पाहिजे, परंतु हे प्रॉपर काम न करता डागडुजी करीन करून निघून जाता. मी प्रशासनाला एकच सांगणे, माझ्या आयुक्त साहेबांना पण माझी विनंती आहे की प्रशासनामध्ये जे जे अधिकारी बसलेले आहेत, एक एक अधिकारी तर चार चार डिपार्टमेंट देऊन ठेवलेले आहे आणि एक अधिकारी काय करणार आहे? ज्यावेळेस आम्ही अधिकाऱ्याकडे जातो आणि अधिकाऱ्यांना प्रश्न विचारतो की साहेब, आमचं एवढं काम करून द्या, तर ते म्हणतात माझ्याकडे ड्रेनेज खातं माझ्याकडे, बांधकाम माझ्याकडे, पाणी पुरवठा माझ्याकडे, उरलं सुरलं ज- वृक्ष प्राधिकरण माझ्याकडे दिलेलं आहे, गार्डन विभाग. आणि मग अशा परिस्थितीमध्ये ते पण काय करणार? आणि मग ते पण आम्हाला उडवडीचे उत्तर देतात आणि काम होत नाही. जनता हतबल झालेली आहे. खरं तर महानगरपालिकेमध्ये प्रशासन एकदम नाकामी झालेलं आहे.
आणि या प्रशासनाला सांगून सुद्धा जर जाग येत नसेल तर काही दिवसामध्ये, थोड्याच दिवसामध्ये आम्हाला आंदोलन करावं लागेल अशी वेळ आलेली आहे. हे लोक सर्व लोक माझ्याकडे रोज येत आहे. गेल्या आठ दिवसापासून ते बिचार चक्कर मारताय. मी येऊन येऊन किती येणार हो? मी पण येतो, रोज येतो, त्यांचं समाधान होतं मी आल्यानंतर, परंतु प्रत्यक्षात काम होत नाही. याचं खंत आहे, याची दुःख आहे. तर आम्ही गेल्या या आठ दिवसामध्ये आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, सामनगाव, नाशिक रोड.